नमस्कार, siyag recipe आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज पॅटिस बनवणार आहे. आपण रोज पोहे किंवा उपीट असं नाश्त्याला दररोज करत असतो, तर ते करण्याऐवजी मी बनवते त्या पद्धतीने तुम्ही पॅटिस करून बघा, नक्की चांगलं होईल. हॉटेलमधल्या पॅटीसपेक्षा आपण जे घरी बनवलेलं पॅटिस आहे ते एकदम छान लागेल आणि कमी साहित्यात पटकन बनेल असं हे पॅटिस आहे. हे पॅटिस कसे बनवते ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण पॅटीससाठी लागणारं साहित्य बघूया. आपण बटाटे घेतलेत, हे चार बटाटे आहेत, ते चार बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत. हे तेल आहे, मीठ, कोथिंबीर, शेव आहे, हळद, जिरं आणि लाल तिखट. मी ते एक असा बाउल घेतलाय, असं तुम्ही घ्या भांडं वगैरे, बाउल काय असेल तुमच्याकडे ते घ्या. आणि हे बटाटे आहेत ते आपण हे असे कुस करून घ्यायचे त्याच्यामध्ये. हे बघा, हे असे मॅश करून घ्यायचे पूर्ण. हे पूर्ण असे मॅश करायचे, कुठे असे मोठे वगैरे दिसू देऊ नका. हे असे हाताने पूर्ण मॅश करून घ्या, म्हणजे आपले पॅटिस छान होतील. आता याच्यामध्ये हे लाल तिखट आहे, ते एक चमचा लाल तिखट आहे, हे पूर्ण घालणार आहे आपण. आणि अर्धा चमचा हळद घालणार आहे. आणि अर्धा चमचा जिरं घालणार आहे. आणि अर्धा चमचापेक्षा कमी चवीनुसार मीठ वापरा. तर हे पूर्ण आपण मॅश करून घेणार आहे. हे सर्वत्र लागलं पाहिजे आणि कुठं मोठे मोठे जर तुकडे लागत असतील हाताला तर ते एकदम बारीक करून घ्या. हे बघा, हे आपलं पूर्ण मॅ मॅश करून झालेलं आहे. आता आपण याचे काय करायचे, एवढं असं घ्यायचं आणि त्याचा गोल गोळा बनवायचा. हे बघा, असा गोल गोळा बनवायचा आणि असा प्रेस करून घ्यायचा. हे असे पॅटिस बनवून घ्यायचे सगळे. हे बघा, जास्त जाडही बनवू नका आणि पातळही, असा गोल आकार देऊन मस्तपैकी असे पॅटीस बनवा. तुम्हाला दाखवते याच्यामध्ये ठेवून. हे बघा असं पॅटीस बनले. आपण राहिलेल्याचे पण असेच पॅटीस बनवून घेणार आहे. हे बघा तुम्हाला दाखवते अजून. हे मॅश केलेलं साहित्य बटाट्याचं ते आहे ते आपण असं घ्यायचं आणि याचा गोल गोळा अगोदर करून घ्यायचा असा. हे बघा असा गोल गोळा करून घ्यायचा आणि हाताने असं दोन्ही हाताने प्रेस करून घ्यायचं, फक्त दाबून घ्यायचं. हे आपलं पॅटीस तयार आहे. हे बघा, तर हे राहिलेले पॅटीस आपण करून घेऊया सगळे. हे आपले पॅटीस बनवून झालेले आहेत. आता आपण गॅस चालू करून घेऊया. हे आपण गॅस चालू करून घेऊ आणि गॅस मध्यम ठेवायचा, जास्त मोठाही नाही जास्त छोटाही ठेवायचा नाही. आणि त्याच्यावर असं पॅन ठेवायचा. तुमच्याकडे पॅन नसेल तर तवा ठेवला तर चालेल. तव्यामध्ये खूप छान ते शालो फ्राय होते. ते पॅन आपला गरम व्हायला लागलाय, आपण त्याच्यामध्ये तेल घालणार आहे. हे बघा एवढंसं तेल घातलंय. आपण हे पा पॅटीस आहेत ते शालो फ्राय करून घेणार आहे या तेलामध्ये. आता आपण एक एक पॅटीस याच्यामध्ये असे भाजून घेऊया. दोन्ही बाजूनी चांगले व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे. हे बघा असं वरून तेल घाला. हे दोन्ही बाजूने आपण व्यवस्थित भाजून घ्यायचे ते. हे बघा हे आपलं पॅटीस दोन्ही बाजूने चांगलं व्यवस्थित भाजलं गेले. हे दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं, जास्त करपूही द्यायचं नाही. हे बघा हे पॅटीस आपलं तयार आहे. हे असं भाजले तर हे आपण काढून घेऊया. हे राहिलेले सगळे आहेत ना ते आपण असेच शालो फ्राय करून घेणार आहे. ते आपण अजून एक तुम्हाला मी भाजून दाखवते. हे बघा असं त्याच्यावरती वरून तेल घालायचं, म्हणजे ते दोन्ही बाजूनी भाजलं जाते. आता आपण हे बाजू पलटूया.
हे दोन्ही बाजूनी खरपूस चांगलं भाजायचं. हे बघा, हे आपलं पॅटीस असं भाजलंय, त्याचा गोल्डन कलर आलेला आहे. हे असं भाजून घ्यायचं. हे बघा, आपले पॅटीस करून तयार आहेत. मी तुम्हाला दाखवते हे कसे झालेत. हे बघा, किती छान आपले पॅटीस झालेत. तर हे पॅटीस तुम्ही टोमॅटो सॉस किंवा चिंचेची गोड चटणी असते त्याच्याबरोबर खाऊ शकता, नाहीतर रगड्याबरोबर. आणि असं नसेल तर काहीच तुम्हाला त्याच्याबरोबर खाऊ वाटत नसेल, तुम्ही आहे असे खाल्ले तरी चालते. हे आपले पॅटीस करून तयार आहेत. हे तुम्ही घरी नक्की करून पहा आणि कसे वाटले कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. असे नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.